हरे कृष्णा. भगवद्गीता अध्याय 1 श्लोक नंबर 41. सङ्करो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिण्डोदकक्रिया. याचा अर्थ, अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कूळ तसेच कुळ परंपरा नष्ट करणाऱ्यांसाठी निश्चितच नरकमय परिस्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते, कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते. तात्पर्य श्रील प्रभुपाद, श्रील प्रभुपाद की जय. सकाम कर्मांच्या विधिविधानानुसार कुळातील पूर्वजांना ठराविक वेळी जल आणि पिंडदान करणे आवश्यक असते. विष्णुपूजेने ही अर्पण क्रिया सिद्ध होते, कारण श्री विष्णूंना अर्पण केलेला नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून खाल्ल्याने मनुष्याच्या सर्व प्रकारच्या पापकर्मातून उद्धार होतो. पुन्हा, कारण श्री विष्णूंना अर्पण केलेला नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून खाल्ल्याने मनुष्याचा सर्व प्रकारच्या पापकर्मातून उद्धार होतो. कधीकधी विविध प्रकारच्या पापकर्मामुळे पूर्वज दुःख भोगत असतील आणि कधीकधी तर त्यांच्यापैकी काही जण स्थूल भौतिक शरीराची सुद्धा प्राप्ती करू शकत नाहीत. स्थूल भौतिक शरीर म्हणजे जे आपल्याला दिसतंय, आपण त्याला हात लावू शकतो, स्पर्श करू शकतो असं शरीर, जे आपलं शरीर आहे किंवा पशूंचं शरीर आहे किंवा वनस्पतींचं शरीर आहे, त्याला स्थूल शरीर म्हणतात. व यामुळे त्यांना सूक्ष्म शरीरामध्येच भूतपिशाच म्हणून राहणे भाग पडते. सूक्ष्म शरीर कोणतं असतं? जे आत्म्यासोबत राहतं नेहमी या भौतिक जगात, ते आहे मन, बुद्धी आणि खोटा अहंकार. या तीन गोष्टी, मन, बुद्धी आणि खोटा अहंकार. म्हणून वंशज जेव्हा प्रसादरूपी अन्न आपल्या पूर्वजांना अर्पण करतात तेव्हा पूर्वजांची दुःखमय अशा भूतपिशाच योनीतून किंवा कष्टमय जीवनातून मुक्तता होते. अशा प्रकारे आपल्या पूर्वजांना मदत करणे ही वंश परंपरा असते. भक्ती मार्गाचा अवलंब न करणाऱ्यांना या प्रकारचे कर्मकांड करणे आवश्यक असते. जो भक्ती मार्गाशी संलग्न आहे त्याला अशा प्रकारचे कर्मकांड करण्याची गरज नाही. केवळ भक्तिमय सेवा करून एखादा शेकडो आणि हजारो पूर्वजांची सर्व प्रकारच्या कष्टातून मुक्तता करू शकतो. श्रीमद भागवतात 11वा स्कंद 5वा अध्याय आणि 41 श्लोकमध्ये सांगण्यात आलेले आहे की देवर्षिभूताप्तृनृपां पितॄणां न किंकरो नाय मुनिनी च राजन सर्वात्मनाय शरणं शरण्यं गतो मुकुंद परिहृत्य कर्तम. ज्याने सर्व प्रकारच्या बंधनाचा त्याग करून मोक्षदात्या श्री मुकुंद यांच्या चरणकमळांचा आश्रय घेतला आहे आणि पूर्ण प्रामाणिकपणे आणि गांभीर्याने भक्ती मार्गाचा अंगीकार केला आहे, त्याची देवदेवता, ऋषीमुनी, इतर जीव, कुटुंबातील सदस्य, मानवता आणि सर्व पूर्वज यांच्या संबंधी कोणतेही कर्तव्य किंवा ऋणे, ऋणे म्हणजे कर्ज, फेडण्याची बंधने राहत नाहीत. पुरुषोत्तम श्री भगवान यांची प्रेममयी सेवेद्वारे भक्ती केल्याने अशा सर्व कर्तव्यांची आपोआपच पूर्तता होते. पुरुषोत्तम श्री भगवान यांची प्रेममयी सेवेद्वारे भक्ती केल्याने अशा सर्व कर्तव्यांची आपोआपच पूर्तता होते. तर आपण थांबूया. हरे कृष्ण.